कामात अडथळा आणल्याचा आरोप असलेल्या युवकाला चांदूर रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची अचानक जिल्हा सामान्य रुग्णालयातील लॉकअपमध्ये मृत्यू झाल्याची माहिती कळताच नातेवाईकांनी रुग्णालय गाठून चांदूर रेल्वे पोलिसांविरुद्ध आपला चांगला संताप व्यक्त केला आहे. जोपर्यंत पोलिसांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेण्यात आला. यावेळी मृतक युवकाच्या आईने आपला संताप यावेळी व्यक्त केला.
एका गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या आरोपी युवकाची जिल्हा सामान्य रुग्णालयात लॉकअपमध्ये अचानक मृत्यू झाल्याची माहिती उघडताच नातेवाईकांनी चांदूर रेल्वे पोलिसांविरुद्ध आपला संताप व्यक्त केला. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या मिलिंद नगर येथे राहत असलेला रितेश अशोक मेश्राम याच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा म्हणजे 353 क गुन्हा दाखल होता. याच गुन्ह्यात सोमवारी रात्री 12 वाजता चांदूर रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्री 12 वाजता रितेश अशोक मेश्राम याला ताब्यात घेतले. मात्र 14 जून रोजी याचा जिल्हा सामान्य रुग्णालयात लॉकअप उपचार खोलीत मृत्यू झाल्याची माहिती नातेवाईकांना मिळाली. याचवेळी नातेवाईकांनी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठून आपल्या मुलाला पाहून चांगलाच संताप व्यक्त केला आहे. यावेळी नातेवाईकांनी पोलिसांवर आरोप केले असून माझा मुलगा घरून चालत गेला होता आणि आज अचानक मृत्यूची बातमी कशी आली, या शब्दात मृतकाच्या आईने हंबरडा फोडून चांदूर रेल्वे पोलीस विरुद्ध आपला आक्रोश व्यक्त केला आहे.
ते 4-5 वर्षा अगोदरची.
हं. हं, हं.
त्या याच्यावर अरेस्ट वॉरंट निघाला होता त्याचा, तर त्याला अरेस्ट वॉरंटमध्ये आतमध्ये गेलो होतो चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये रात्री, सोमवारी रात्री 12 वाजता.
हं.
त्याच्यानंतर हां,
म्हणजे 11 तारखेला 12 वाजता अरेस्ट केलं होतं.
रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं.
हं. पोलीस स्टेशनला कुठे?
त्याच्यानंतर चांदूर रेल्वे.
चांदूर रेल्वेला होते. अच्छा. पुढे?
त्याच्यानंतर रात्रभर तिथे ठेवला. संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान इथे आणलं होतं इरिनमध्ये.
5 ते 6च्या दरम्यान.
हा तब्येत बघली बा म्हणून त्याला इथं आणलं होतं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर कालच्या तारखेमध्ये आई वकिलाला घेऊन गेली, बेल केली.
हं.
बेल झाल्यानंतर त्याला घ्यायसाठी इथं रिटर्न जेव्हा आली, हां आली होती 3-4 वाजताच्या दरम्यान वापस आली रिटर्न घ्यायसाठी.
इथे इरविनमध्ये आले होते. हं, हं.
तेव्हा हे जेव्हापासून म्हणत होते का लेकराला बाहेर काढा, तेव्हापासून काढलं नाही. जेव्हा मी आलो 6 वाजता त्याच्यानंतर काढलं, काढलं पण जिवंत नाही, डायरेक्ट डेड बॉडी.
हं. हं, हं.
जोपर्यंत ठोस माहिती येत नाही तोपर्यंत मृतकाचा शव ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी यावेळी घेतला आहे. यादरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयातील शवगार समोर नातेवाईकांसह आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी धडकले. रितेश मेश्राम याच्या मृताला जबाबदार असलेल्या चांदूर बाजार पोलीस विरुद्ध चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करीत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याकडे आझाद समाज पार्टी पदाधिकारी वतीने निवेदन सादर केले.
ते समोर.
मागील 5-6 वर्षा अगोदर त्याचं जयंतीनिमित्त थोडासा वाद झाला होता. वादामध्ये थोडंसं किरकोळ भांडणं झालं होतं. त्या वादामुळे त्याच्यावर केस दर्ज करण्यात आली. पण ते नेमकी कोणती केस होती ते माहीत नव्हतं. पण त्याला अटक करण्यात आली. पण तो जामीनवर बाहेर होता. जामीन नसताना काल त्याला सोमवारी अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर तो पूर्णपणे चांगला होता.
अच्छा, तर अटक केली तेव्हा त्याची तारीख वगैरे होती त्याच्यासाठी?
तारखेवर 2-3 तारखेवर गेला नव्हता म्हणून त्याला अटक करण्यात आली.
अच्छा.
अटक केल्यानंतर जेव्हा त्याला अटक केली तेव्हा तो पूर्णपणे चांगला होता.
हं.
कसल्याही प्रकारचा कसलाही मार, कसलाही कुठंच काही नव्हता.
हं.
सोबतच राहत होतो आम्ही, कसलाच मार नव्हता त्याला.
हं. अच्छा, तर तुम्ही आता डेड बॉडी बघितली?
डेड बॉडी बघितली आहे.
त्याच्यावर काही जखमा?
त्याच्यावर पुऱ्या जखमा आहे. तो खांद्याला मारा नाही, गळ्याला मारा नाही, हो, पायात काचा आहे.
पायात काच सुद्धा आहे.
पाचे बांधल्यासारखा पाय आहे, काचा आहे पायाला, हाताला सुद्धा मारा नाही.
हां, हां. हं.
आणि गुरुवारी डायरेक्ट 5:30 वाजता डेथ घोषित करण्यात आलं.
हो.